महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या मंडळ परीक्षेचा निकाल सत्तावीस मे रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील प्रख्यात केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. सदर परीक्षेसाठी शाळेतून एकूण एक्कावन्न विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी नव्वदपेक्षा जास्त पंधरा विद्यार्थी, ऐंशी ते नव्वद टक्के तेवीस विद्यार्थी तर तेरा विद्यार्थी पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण घेऊन शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. त्यामध्ये रामरोशन राठी शहाण्णव टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम आला असून कुमारी स्नेहल श्रीकांत गाठे पंच्याण्णव पॉईंट सात टक्के द्वितीय तर सुजल नारायण काळपांडे पंच्याण्णव टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीद्वारा संचालित सहकार विद्या मंदिरमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी सेमी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाखा सुरू करण्यात आल्या आहेत. उच्च विद्याविभूषित शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमातून दरवर्षीच विद्यार्थी चांगले गुण घेऊन शाळेच्या शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवत असल्याने शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला व मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आहे. उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी भविष्यात उज्ज्वल यश संपादन करण्यासाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.